चित्रा वाघ आणि अनिल परब यांच्यामध्ये जोरदार शब्दबाण पाहायला मिळाले. विधान परिषदेमध्ये दोघांची देखील खडाजंगी पाहायला मिळाली. निमित्त होतं सालियन कुटुंबांचं आणि या सगळ्या प्रकरणावरून चित्रा वाघ आणि अनिल परब यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाल्याचं पाहायला मिळालं. आरोप प्रत्यारोप झालेले पाहायला मिळाले.
ते कसे काय मंत्रिमंडळात आले? हिंमत आहे का अनिल परब तुमच्या Uddhav Thackeray ंना विचारायची? त्यांनी क्लीन चिट दिली त्यांना. अहो, क्लीन चिट दिली त्यांना. हे फार हुशार आहेत सभापती महोदय. हे अनिल परब फार हुशार आहेत, फार मोठे विधिज्ञ आहेत. हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी आल्यापासून मी ऐकते, मी तर नवीन आहे, त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर, इथे काय करत असतील.
संजय राठोडची केस, जयकुमार गोरेची केस, याच्या बाबतीत तोंड उघडा ना. त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही. त्याचे एवढे फोटो, नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात, त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही. काय चाललंय? काय फक्त काय ठरवून करायचंय? हा, जयकुमार गोरेचा राजीनामा केला, त्याच्या राजीनाम्याची मागणी करा. जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत, संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का? फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा?